तुम्हीही नवीन चॅनल सुरू केलंय आणि तीन चार महिने झालं भरपूर भरपूर व्हिडिओ टाकलेत, तरीही तुमचा वॉच टाईम काहीच कंप्लीट झालेला नाही. आणि असं दररोज मनात येते, आपला वॉच टाईम कंप्लीट कसा होईल आणि वॉच टाईम पूर्ण कसा करायचा, हा प्रश्न सकाळ संध्याकाळ जो नवीन यूट्यूबर यूट्यूब क्रिएटर असतो ना त्याला पडतो. आणि त्यातलीच मी देखील एक आहे. ज्यावेळेस माझं सुरुवातीला चॅनल होतं त्यावेळेस माझंही असंच काहीतरी सुरू असायचं. आता आपण हा चार हजार घंट्याचा वॉच टाईम नेमका कंप्लीट तरी कसा करायचा, पूर्ण कधी होईल आपला, आपलं चॅनल मॉनिटाईज कधी होईल, हे सर्व प्रश्न तुम्हाला देखील पडतेत ना. तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी, शेवटपर्यंत कंटिन्यू पहा. आणि तुमचं चॅनल मॉनिटाईज व्हायला चार घंटे क चार हजार घंटे कंप्लीट व्हायला ना खूप हा व्हिडिओ तुम्हाला मदतगार ठरेल अशी माझी गॅरंटी आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पहा. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कसं असतं ना, ज्यावेळेस आपण नवीन यूट्यूबला चॅनल सुरू करतो त्यावेळेस आपल्याला ना असं वाटतं की आपल्याला आपला जो यूट्यूबचा क्रायटेरिया आहे ना तो कधी आपला कंप्लीट होईल. त्यातली त्यात सबस्क्राईब शॉर्ट व्हिडिओनी पटकन कंप्लीट होतात, पण ज्यावेळेस आपल्याला वॉच टाईम लागतो चार हजार घंट्याचा त्यावेळेस समजतच नाही की आपला वॉच टाईम कसा कंप्लीट होईल. आता वॉच टाईम पूर्ण होण्यासाठी तुमचा व्हिडिओ समोरच्या व्यक्तीने पाहायला पाहिजे, कमीत कमी एक मिनिट दोन मिनिट तरी तुमचा व्हिडिओ पाहायला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण नवीन असतो ना यूट्यूबवर, कारण आपल्याकडे जास्त तर सबस्क्राईब बी नसतात आणि व्हिडिओही मोजकेच असतात. आता पुढची ऑडियन्स काय करते, बरेच ऑडियन्स असे असते की व्हिडिओ समोर आला तर डायरेक्ट ते चॅनलवर जाणार, पाहणार किती जुना चॅनल आहे, तुमचे तुमचे व्ह्यू किती आलेले आहेत आणि त्याच्यानंतरच ती तुमचा व्हिडिओ बघणार, अशीही ऑडियन्स आहे. आणि जे नवीन क्रिएटरचे नवीन क्रिएटरचे व्हिडिओ पाहतात ते नवीन क्रिएटरच असतात, जे की तुमच्यासारखे ज्यांनी चॅनल सुरू केलेले आहेत ना नवीन, तेच क्रिएटर तुमचे व्हिडिओ पाहतात. आणि सुरुवातीची ऑडियन्स आपली अशीच काही असते. आणि एक गोष्ट सांगायची आहे मला की ज्यावेळेस आपण चॅनल बनवतो आणि व्हिडिओ बनवतो त्यावेळेस आपण पार ना एवढे व्हिडिओ शेअर करतो, या पाहुण्याला पाठव, त्या पाहुण्याला पाठव, या पाहुण्याला पाठव, ह्या मित्राला पाठवते, त्या मित्राला पाठव. तुम्हाला सांगू का, खरं जे आपले व्ह्यू येते का ते व्ह्यू खरंच आपल्याला वॉच टाईम देऊन जातात. आणि जे आपण हे व्हिडिओ शेअर करतो का की या पाहुण्याला पाठवून दे, या मित्राला पाठवून दे, त्या मित्राला पाठवून दे, आपण फक्त त्यांना पाठवतो आणि ते लोक फक्त आपल्या व्हिडिओला टच करतात आणि सोडून देतात. एक तर आपलं इम्प्रेशन बी त्या शेअरमुळे नीट राहत नाही आणि ते ते व्हिडिओ बघत नाहीत, म्हणून आपल्या चॅनलवर आणखीन जास्त इफेक्ट पडतो. तुम्ही तुमचा व्हिडिओ अशाच व्यक्तीसोबत शेअर करा की तुम्हाला त्या व्यक्तीवर भरवसा आहे की आपण हा व्हिडिओ त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवला तर व्हिडिओ पूर्ण न बघता ही व्यक्ती कमीत कमी एक दोन मिनिट तरी आपला व्हिडिओ वॉच करेल, लक्ष देऊन बघेल. आणि कारण ज्या व्यक्तीला ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे अशाच व्यक्तीला व्हिडिओ देखील समोर पाठवायला पाहिजे. आता तुम्ही स्वयंपाकाचा व्हिडिओ बनवला आणि एखाद्या जेंट्सला पाठवला, म्हणजे तुमच्या मित्रात लेडीजला पाठवला तर ठीक आहे, लेडीज थोडा होईना पाहिल, आणि त्यातली त्या जेंट्सला पाठवला तर ते काहीच पाहणार नाहीत, म्हणते ना आम्हाला काही इंटरेस्ट नाही यात, तर असं होतं. आणि त्यातली त्यात ना आपण आपल्या पाहुण्यांना आपल्या जवळच्या व्यक्तीला पाठवलं ना ते जाणून बुजून आपला व्हिडिओ पाहत नाहीत. ही माझी तर हा तर माझा विश्वास आहे, कारण हा अनुभव मला खूप आलेला आहे. म्हणून ज्या व्यक्तीवर तुमचा पूर्ण भरोसा आहे आणि जी व्यक्ती तुम्हाला असं वाटतंय की तुमचा व्हिडिओ एक दोन मिनिट वॉच करीन, अशाच व्यक्तीला तुम्ही तो व्हिडिओ शेअर करा. नाही तर उगाचच ह्याला पाठवू त्याला पाठवू असं करू नका, त्यांनी चॅनलवर ना खूप म्हणजे निगेटिव्ह परिणाम होतो. आणि आता मी सांगते, ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बनवताना लॉंग व्हिडिओ बनवता त्यावेळेस त्या व्हिडिओला कमीत कमी सहा मिनिटाचा बनवायचा आणि सहा मिनिटाच्या प्रयत्न करायचा की व्हिडिओ सहा मिनिटापर्यंत बनलाच पाहिजे. आता बऱ्याचदा काय होतं, आपण म्हणतो की चला आपण छोटा व्हिडिओ बनवू, आणि छोटा व्हिडिओ माणसाकडे वेळ नसतो म्हणून माणसं छोटा व्हिडिओ तर पूर्ण बघतात. आजकाल तुम्ही छोटा व्हिडिओ बनवा नाहीतर मोठा व्हिडिओ बनवा, कंटिन्यू तुमचा व्हिडिओ विजिट कोणच करत नाही. आणि माणसं काय करतात, व्हिडिओ टाकला की पुढं पुढं असा व्हिडिओ असं थोडा समोर घेणार समोर घेणार समोर घेणार असं करून व्हिडिओ तुमचा पाहतात. त्याच्यासाठी तुमच्या व्हिडिओची लॉंग व्हिडिओची लेंथ कमीत कमी सहा मिनिटाची हवी. ज्यावेळेस एखादी व्यक्ती तुमच्या व्हिडिओमध्ये गेली त्यावेळेस मग ती पूर्ण वाचना करीना, पण असा समोर सरकत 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 कमीत कमी तुमच्या व्हिडिओवर एक मिनिट ती फिक्स राहते म्हणजे राहते. आणि मग तो एक मिनिट तुमच्या चार हजार घंट्यामध्ये काउंट केला जातो. मग लॉंग व्हिडिओ बनता बनवताना प्रयत्न करायचा की तुमचा व्हिडिओ कमीत कमी सहा मिनिटाचा असायला हवा. आणि ज्यावेळेस आपण नवीन चॅनल सुरू करतो ना त्यावेळेस लगेच ऑडियन्स आपल्या चॅनलवर येत नाही किंवा व्हिडिओवर येत नाही. याच्यासाठी जे सा जे ट्रेनिंग व्हिडिओ आहेत ते ट्रेनिंग टॉपिक घेऊनच प्रयत्न करायचा की आपण व्हिडिओ बनवावा. आणि सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही नवीन चॅनल काढता आणि ही ट्रिक ना खूप म कामाची आहे काढता त्यावेळेस आजकाल काय झालं माहिती का, आपल्या घरात सगळ्यांकडे चार पाच मोबाईल आहेत म्हणजे आहेतच. तर आता काय करायचं, तुमचा जीमेल I D वेगळा आणि घरातल्यांचा ज्याचा कुणाचा जीमेल I D वेगळा आहे ना, I D वेगळा असायला हवा, सेम सेम I D नसू नये. आणि मग त्या घरातल्याच्या दुसऱ्या मोबाईलवरून कमीत कमी चार पाच वेळेस तुम्ही तुमचा दिवसातून व्हिडिओ जो नवीन बनवला आहे तो पाहू शकता. आणि हे चीज चॅनल मॉनिटाईज व्हायच्या अगोदर करायची आणि खूप जास्त नाही, पाच सात वेळेस बघितला ना की मग तुमची जी चॅनलच्या चॅनलचा जे इम्प्रेशन आहे ना ते चांगलं जातं. मग आता यूट्यूबला वाटतंय की तुमचा व्हिडिओ कंटिन्यू पाच सात वेळेस दहा वेळेस पाहिला आहे म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये काहीतरी स्पेशल आहे, म्हणजे यूट्यूब तुमच्या व्हिडिओचं इम्प्रेशन आहे ना ते समोर पुढच्या लोकांकडे पाठवायला सुरुवात करतं. आणि आणि एक गोष्ट फिक्स लक्षात ठेवायची, I D एकसारखा असायला हवा नाही, नाहीतर मग तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार नाही. I D वेगळा, ज्यावेळेस तुमच्या दुसऱ्या घरातल्याचा मोबाईल असेल त्यावेळेस त्याच्यावरचा ईमेल I D वेगळाच असायला हवा, त्यावेळेस तुम्ही ही गोष्ट त्याच्यावर करू शकता. ते सात आठ बाऱ्या कंटिन्यू दिवसातून सात आठ बाऱ्या बघितला तर इम्प्रेशन छान जातं आणि यूट्यूब पुढं पुढं व्हिडिओ पाठ पाठवायला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला मदतगार करेल तुमच्या चॅनलवर चार हजार घंटे कंप्लीट करण्यासाठी. तर कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर फर्स्ट टाईम असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करून जा. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.